आता ह्या दोघांना पण आंघोळ्या घातल्या आणि ह्यांचं गन पावडर केलं. मग म्हणलं आता कृष्णाला डबा देते, तर मग राधूला पण द्यावा, कारण त्याच्या शाळेपासून कृष्णाला सोडवायला जातात बघ. चालली तू शाळेत चालली? तर झालंय बघा ओमचं पण, आता ओम चाललाय शाळेमध्ये. सर्वांना गुड मॉर्निंग. तर बघा तुमचं सकाळच्या पारी चहा पाणी नाश्ता सगळं झालं असं, माझं काहीच नाही. उठल्यापासून माझी नुसती धावपळ आणि गडबडच चालू आहे बघा. तर आज आहे सोमवार आणि राधूची शाळा होती आणि काल पण सुट्टी होती, काल रविवारची. आणि ह्यांना मी चांगलं म्हणलं होतं रात्री गजर लावा, तर लावलं नाही. माझा मोबाईल स्विच ऑफ होता. एक तर माझी मोबाईलची पिन, चार्जरची पिन तिकडं राहिली आहे पोपळजला. ह्यांची ह्याने पिनाने काय चार्जिंग टिकत नाही, लगेच उतरते या. तर असा विषय झाला. ह्यांनी रात्री मोबाईल चार्जिंगला लावला, त्यांचं झोपी गेलं, माझा तसाच बंद पडला. तर ह्यांनी गजरच लावला नाही, उशीर झाला. आणि 7 वाजून 15 मिनिटांनी 7:15 वाजता उठले बघा. पटापटा उरकलं, तिला पाणी गॅसवर तापवलं बघा आंघोळीसाठी. आणि ती आंघोळी केली, तिला पोहे दिलं करून, तिला शाळेमध्ये लावलं. तशी पण आता 8ला शाळा भरते थंडीमुळं, असं ह्यांनी सांगितलं, मला नक्की काय माहिती नाही बघा. मग तिचं उरकलं, कामाला लागले, म्हणजे झाडून काढलं आणि आंघोळीला गेले. तोपर्यंत सागरचा फोन आला मामाला, म्हणजे ह्यांना, मामी काय करतात? तर ते म्हणलं हाय आवरते त्या टायमाला. मी तिचं आंघोळीला गेलते. आंघोळीला आज उशीरच झाला, कारण उठायच उशीर झाला म्हणून सगळ्यालाच उशीर झाला. तर मग ह्यांनी हक्का मारून सांगितलं राधूला डबा केला का? म्हणलं नाही बाबा, पोहे केलं तर गडबडीत चपाती करणं झालं नाही. तर सागरने सांगितलं तिथला गॅस बिघडला, चलत चलत काय झालं का आधीच बिघडला काय माहिती नाही, कृष्णाला डबा करा. पट दिसणं हाय अशी आंघोळ करून बाथरूममधून इथं किचनमध्ये आले, बटाटे टाकला शिजायला कढईमध्ये, 2-3 बटाटे चिरून आणि एकीकडं चपातीची कणिक मळली, 4 चपात्या केल्या. बटाटा शिजत आले तोपर्यंत भैया आलं आणि मी बटाटा शिजायला टाकला होता एकीकडं आणि चपाती लाटते एकीकडं, म्हणून पटकन झालं. 10-15 मिनिटातच मी पटकन दिसणं 4 चपात्या आणि बटाटा केला, कृष्णाला डबा दिला आणि आताशी माझं मी सगळं आवरलं. हाय अशीच होते, वेणी घातली एडी वाकडी, त्यात पण वाकडे तिकडे आली येणे बघा. तर ओम झोपला होता, आता ओमला पण शाळेत लावायचं, 9:30 वाजून गेला. तर त्याला लावले आंघोळीला, उठवलं, त्याला ब्रश करायला लावला, आंघोळीला गेला. दुर्गा माव पण उठली, त्याच्याबरोबर गेली बाथरूममध्ये आंघोळीच्या. तर ह्या दोघाला मला आता आंघोळ्या घालायच्यात आणि माझा राडा सगळा तसाच आहे. भांडी बघा मी रात्री घासली नव्हती, उठल्यापासून हे कर ते कर आणि टप्प्याटप्प्यानं काम करायचं, थांबत थांबत म्हणलं की मग जास्तच कामाला उशीर होतो. सगळा राडा तसाच आहे. दूध ठेवलं तापायला, म्हणलं लेकरं चहा दूध पितं ना, दूध पण आलं आहे आत्ताच बघा. तर आता ओमला आणि दुर्गाला आंघोळ घालून घेते आणि बटाटे केलेला संपला.
संपलं बघा बटाटा, दोन तीनच फोडी राहिला. बटाटा करते थोडासा, नाही तर काहीतरी करते ओमच्या डब्यासाठी. 10 वाजता शाळा भरते, त्याचा आवरूस तर पटकन काहीतरी भाजी करते. चपात्या बघा आणखीन दोन आहेत टोपल्यात, ओमपुरती आणि दुर्गापुरती. नाश्ता होतोय त्यांचा तोपर्यंत. आणि लगेच दोन भाकरी पण करून घेतल्या बघा मी. चपात्या झाल्या की आधी कृष्णाला डबा दिला, मग भाकरी केल्या. काय होतंय? काय सांगू दुर्गाला? 9:30 वाजले बघा, 9:30 वाजले. तर चला घेते उरकून पटापटा. आता मग पोहे दिले तर राधूच्या डब्याला बघा गडबड करून. आणि 2 दिवस झालं पोहे खाते, म्हणते मम्मी माझ्या पोटातलं दुखतंय. तिला मी म्हणते पोहे खाऊ नको रोज रोज, तिला आवडतात म्हणून ती खाते, म्हणते पोटात कळ निघते. मग म्हणलं आता कृष्णाला डबा देते तर मग राधूला पण द्यावा, कारण त्याच्या शाळेपासून कृष्णाला सोडवायला जातात बघा. मग सागरला म्हणलं राधूला पण डबा द्या, मग सागरजवळ दिलाय बघा. पोहे पण आहेत, पोहे नाही खायचे आता बघा. ते चपाती बटाटा दिलाय, तिला आवडतं बटाटा. शंभू आलतं मागाशी, शंभूजवळ डबा दिला. सागर आणि भैया गेला तर कृष्णाला सोडवायला. किती 8:30 वाजायला 10 मिनटं कमी होते त्या टायमाला सागरचा फोन आलता, तेव्हा मी आंघोळ करत होते बघा. पडदेसनं उरकून हे केलं आणि 8:30 वाजून आणि लगेचच 8:45 वाजता भैया इथं आला. 8:45ला 5 कमी होतं त्या टायमाला आलं, तर दिला पटापटा करून. तर आता मला भांडे घासायच्यात, कपडे धुवायच्यात, पण आधी ओमचं आवरते आणि त्याला शाळेत लावते, मग बाकीचं उरकून घेते. ओमा, ओम येऊ का? <laughs> हा बरं आले आले, थांब आले तुला आंघोळ घालाय, कारण दुर्गाला पण घालायचे. तर चला आता ओमच्या डब्यासाठी भाजी करते. 2 चपात्या आणि 2 भाकरी आहेत. भाकरी ह्यांना केल्यात बघा. तर आवरलं मी सगळं माझं आता आता पटापटा काम उरकून घेते. आणि तोपर्यंत 12:30 वाजता राधू पण येते. राधू आल्या दुर्गाचं काय टेन्शन नसतं, लगेच खेळते दुर्गा राधू संग बघा. लेकरं उठला, बरं झालं दुर्गा उठले नव्हते मागाशी, आत्ता उठले सगळं झाल्यावरती ओम संग उठले. आता ती उठले असते तर काहीच खरं नव्हतं, सगळंच राहिलं असतं करायचं. पण असं काय ना काय होतंय मध्येच बघा एकाएकीतच. आधी माहीत असतं तर पटकन माणूस करतं. आणि रोज पण राधूच्या डब्याबरोबर मी 4-5 चपात्या शिल्लक करते, कारण लेकरं खात्यात. राधू दुर्गा ओम, ओमच्या डब्याला पण तीच चपाती असते आणि तीच तीच भाजी असते बघा. पण आज काहीच नाही, आज करावं लागलं. आता ह्या दोघांना पण आंघोळ्या घातल्या आणि ह्यांचं गन पावडर केलं. ओम इकडं बघ, पावडर काय जास्त लावत नाही, थंडीच्या दिवस आहेत त्याच्यामुळं तोंड उलतं. तुला अक्कल नाही, मी बिस्किट लपवून ठेवलं होतं, का आणलं तू खायला? इतकं मोठं खायला होती, चपाती होती, पोहे होतं, तुझ्या नादाने लागले का नाही खायला? बघ बरं. उगाच पप्पांनी रात्री बिस्किट आणलं तर लागल्यात नाश्ता करायला. आता म्हणतोय मला बटाटे नको आणि चपाती नको, मला शेवाळ्याचा भात दे डब्यात. तर ह्याला शेवाळ्याचा भात करायचा आहे. कढई घासली, चहा केला बघा. आता देवाची पूजा करायची आणि हे घासायचे लय खराब झाले, तेल हळद कुंकू सांडले त्याच्यामुळं. आधी ह्याला शाळेत लावते, 9:45 वाजले. हाय दुर्गा, आता चपाती कधी खाणार तू? कधी खाणार चपाती? चहा चपाती मानला ना मी खातो. हा नव्हती बिस्किट, तीच बरी होती अरे घरात. उगाच आणली पप्पांनी रात्री. चालली तू? हा कुठं शाळेत चालली? तर झालंय बघा ओमचं पण. आता ओम चाललाय शाळेमध्ये. होय मामा, ते डबा एकदा चक्कर शाळेत गेला टोपून निघतंय का बघ. तुझा डबाच राहिला नाही, डब्याची खादला बदली झाली. तुझा दिला राधाला, राधाचा दिला कृष्णाला, कारण राधाचा डबा होता तिकडल्या घरी, त्याला दिला दुसरा. तू नाही गेली आज? हे कस काय नाही आज मागं लागली, गप बसली. कुठनं पण आलं बाबू माझा गप बसला आज, नाहीतर त्याच्या आधी जाऊन बसते गाडीवर दादाच्या ते, आहे का नाही? नुसतं मान हलवते दिसते, कधी बोलायची ग बाळा. तुला जायचं का शाळेत? नको नको म्हण, नाही म्हण, नाही म्हणते, नाही म्हण, नाही म्हण, म्हण के. तिला म्हणलं चहा नाही प्यायचा बाबू, नाही करते. <laughs> किती थंडी वाजते. आता मी कपडे धुते आणि देवपूजा करते आधी. हा तो गप्प बस आता. हां, आणि सकाळच्या पारी बघा का आभाळ आलं या. आता मला कपडे धुवायचे, तर ह्यांनी आंघोळीचं आहे, ह्यांनी उठल्यात मागाशी. काय हे तर सगळा राड आहे. हे असलं असतंय वाढीव काम, एका पाठीमागं एक एक उठतं त्याच्यामुळं. आता सकाळपासून किती पदार्थ झालं, माझा सगळा राडा तसाच आहे. 10 वाजल्या, कुठलंच काम धड नाही.